मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक गोपाळ बाबा महाराज आणि आज यांच्या घरच्या गाडीचा गुलाल झालेला आहे काकडवालच्या मैदानामध्ये. आपण विचारूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगली अशी घरची गाडी पलवली. एक समोरून गाडी पण खूप चांगली होती. आपले खुटारीचे राजकुमार भाई आज बिंजोर क्षेत्रामध्ये म्हटलं तर त्यांचं पण खूप मोठं नाव आहे आणि आपला पण या बिंजोर क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आत्ता चर्चेत आहे सध्या.
होय,
आजचा जो गुलाल झालेला आहे या गुलालाविषयी काय बोलाल?
या गुलालाचा असा झाला की आज काकालवारला ज्या शर्ती व्हायच्या, पण तिथे छेकडे काय 2-3 वेळा ते कॅन्सल केल्या कारणाने आज आलेलं नव्हतं, तर शर्ती कमी होतील हे आम्हाला अंदाज होता. आणि अचानक म्हणजे आता बिंजोरला म्हटलं तर मग राजकुमारचं नाव होता आणि आमची पूर्वीची दोस्ती पण होती, कारण मिळणा जुळणा होता काही वर्षापूर्वीपासून. आणि मग मुलाला सांगितलं होतं करा प्रेमामध्ये तुम्ही दोस्ती खात्यामध्ये सरत करा, आणि ते प्रेम म्हणजे दोस्ती खात्यामध्ये सरत केली आणि ती जास्त गुलाल आम्हाला भेटला.
गुलाल तुम्हाला मिळाला. आणि कुठेतरी मगाशी आता तुमचे काही मुलं आहेत, भाईंना भेटून पण आलं. कुठेतरी मुंबई बिंजोरमध्ये ना एक असा मैत्रीचा खेळ चालला आहे, गाड्या पण होतात, उद्या पायऱ्यात पण दिसतात आणि गाडी झाल्यानंतर हात पण मिळवतात. काय बोलाल?
ह्याकरता आम्हाला तेच आम्ही पहिल्यापासून ठेवलेलं आहे की कुठलीही गाडी आपण जितलो किंवा हरलो तरी सामन्यावाल्याला आपण भेटायचा, नमस्कार करायचा आणि असं सरत करत राहायचा, कारण जनतेला त्याचा हे झाला पाहिजे, म्हणजे बघण्याचा फायदा झाला पाहिजे आणि खुश झाले पाहिजे ना. पब्लिक आपल्या शर्तींच्या मुलं अड्डा हमेशा भरायला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही त्याला सांगितलं होतं. आणि त्या कुठे पण आम्ही केलं तर दोस्तीपूर्वकच आम्ही सरत करतो, कारण आम्हाला हे केलं तरी आम्ही त्यांना नेऊन कलिंगड देतो, नाहीतर पाण्याची बाटली तरी देतो, हात मिळवतो, मिठी मारतो आणि असं ते करत राहतं, कारण लोकांना आपण हे कार्यक्रम दाखवला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आज गाडी कुठली पलवली काय सांगाल?
आज घरची गाडी पळवली मी, एक माझा वजीर बैल घरचा आहे आणि सरपंच आहे, ही गाडी पळवली.
बैलांची नावं सांगा ना. सरपंच ही गाडी पलवली, बरोबर आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा घेतोय. आता मला वाटतं 2-4 दिवसापूर्वी तुमच्या दावणीचा लक्ष्या आणि चरेगाव करांचा स्वामी खूप चांगली गाडी पळाली आणि मला वाटतं एक नंबरचा मान मिळवला.
हां, स्वामी एक नंबरचा माल बघ मला.
काय बोलाल, तो पैरा बिरा कसा घडून आणला होता?
तो पेरा झाला होता की स्वामीवाल्यांचा आपल्याला फोन आला होता आणि आपला बैल तेही मागितलेला होता. तर मग ते आम्ही सांगितलं की ठीक, आम्ही बैल घेऊन येतो तुम्हाला. मग मी स्वतः घेऊन गेलो होतो बैल. 2 दिवस मी तिथेच होतो, यायला एक दिवस, 3 दिवस माझे गेले तिथे.
गटाला पण चांगली गाडी पळाली. स्वतः मी लाईव्हवर बघितलो, मी जरी तिथं नव्हतो.
हां,
आणि सेमीला पण चांगल्यापैकी घासाघाशी झाली आणि फायनलला जो निकाल घेतला ना, एक सुट्टा निकाल घेतला.
सुटा सुटा घेतला.
जो तुमच्या दावणीला लक्ष आलाय ना, मला वाटतं खूप मोठी लक्ष्मी आली. काय बोलाल?
नाही, ते लक्ष्मीच आली आमच्या घरामध्ये, कारण आमच्या स्वभावामुळे ते आमच्याकडे ती लक्ष्मी आमच्याकडे आलेली आहे.
बरोबर आहे. आज पण चांगली गाडी पालवली, घरची गाडी. बघा ना, आज काकडवालच्या मैदानामध्ये गाडा मला खूप कमी होतं, पण घरच्या गाडीचं पण नाव होतं आणि तुम्ही घरच्या गाडीवर नाव फिरवला.
हां,
राजकुमार भाई जे म्हणतात ना, या दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस, तुम्ही काय बोलाल त्यांच्याविषयी?
राजा माणूस.
आता तुम्ही मगाशी जर सांगितलं तर आमचं खूप कालापूर्वीचा संबंध आहेत, पण अजून काही आठवणी अशा सांगाल का म्हणजे?
आठवणी म्हटलं तर ते काय, आता पूर्वी आम्ही एकत्र बसायचो काही कालापूर्वी, कारण त्यांचं पण काही कुठेतरी काय कारण हे बसलेलं होतं आणि आमच्या गावचा एक म्हणून पंढरी शेठ होता, ते यांचं त्यांचं जाणं येणं होतं आणि ते पंढरी शेटकरी याचं तेव्हापासून आम्ही एकत्र बसायचो.
बरोबर आहे. बाबा, आपल्या या मुंबई बिंजोरचा ना खेळ खूप चांगला चालला आहे. बघा ना, जरी आज मला वाटतं तुम्ही खेळला असेल गाडी, तर उद्या राजकुमार भाईंचा छोटा दक्कन किंवा मोठा दक्कन तुमच्या बैलांसोबत पण पलताना दिसेल.
हो, होईल. हां, आणि आवश्यक त्यांना गरज वाटली तर आमचा बैल पण देऊ शकतात, त्यांचा पण देऊ शकतात, शरद कोणाशी पण करू शकतात, कारण प्रेम हा केलाच पाहिजे आणि लोकांना आपला जो नाम दाखवला पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे. लक्ष्याविषयी आता अजून थोडीशी माहिती घेतो. जो लक्ष तुमच्या दावणीला आला, मला वाटतं सर्वात आधी आपले दॉर्लीचे बबलू शेठ यांच्या हरण्यासोबत पलवला, त्याच्यानंतर अजून काही मैदानं झाली, पण फायनलला पण राहिला कुठेतरी एखाद्या मैदानाला.
हां,
त्याच्यानंतर आता इथं मुंबईला खूप साऱ्या लढती होतात, त्याचा गुलाल होतोय. बघा ना, बैल एकदम साधा सिंपल आहे, कोणी बोलाल गावठी बैल आहे आणि खरोखर त्याचा पल इतका छान आहे ना, मला वाटतं तुम्ही पण त्याच्या प्रेमात पडले असेल, काय बोलाल?
गावठी बैल आहे, म्हणजे प्रेमातच आहे, त्याच्या प्रेमात आहे, सरपंचाच्या प्रेमात आहे आणि आता असं वजीरच्या प्रेमात पण आलो.
बरोबर आहे. बरोबर आहे. खरोखर बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ना खरोखर तुमच्यासारख्या माणसांचे कुठेतरी अनुक्रमण केलं जाईल की बोलण्याच्या मागे काय उद्देश असायला पाहिजे आणि तो तुम्ही दाखवतात. काय बोलाल या काकडवालच्या मैदानाविषयी, काय बोलाल आजच्या?
आजचं मैदान म्हणजे आता कसं आहे की ह्या गावची मुलगी ती माझी सून आहे आणि ह्या गावामध्ये आता शर्ती होत नाही, पण आम्ही सांगितलं चला आपण जाऊया आणि आपल्या सुनेचा गाव आहे, आपण शर्ती करूया.
बरोबर आहे.
आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही 2 शर्ती केल्या, तिसरी करायची होती पण नाही झाली.
चालेल दादा, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
खरोखर बाबांकडनं माहिती घेतली, दावणीला लक्ष्मी आलेली आहे. जे त्या दिवशी एक नंबर गेला लक्ष्याचा आणि स्वामीचा, त्या मैदानाची माहिती द्या ना आणि तो पैरा कसा घडवून आणला तुम्ही?
नक्कीच आपण हा पैऱ्याचं स्वामीचं म्हणायचं तर गणेश माने यांचं स्वामी आहे, हिंदकेसरी स्वामी आहे. आपलं जय मल्हार ग्रुप आणि गोपाळ बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा पैरा आपला घडून आला होता आणि आपण ती गाडी 4 तारखेला पळवली. तिथे 1 नंबरचा आपण मान मिळवला.
मैदानाची माहिती द्या ना थोडीशी.
मैदानाचं खूप छान मैदान होतं ते आणि मानाचं मैदान होतं, यात्रेचं मैदान होतं ते.
मैदानाचं नाव सांगा ना.
कुमठे नागाचे मैदान होतं, त्या ठिकाणी आपण ती गाडी पळवली.
नक्कीच. आणि मला वाटतं फायनलला पण खूप चांगली चांगली बैलं होती आणि अपेक्षा होती का एक नंबर करेल, पण स्वामी आहे ना तो नंबरातला बैल होता आणि तुमचं लक्ष आहे तो बैल असा आहे ना की प्रत्येकाला वाटतं हा बैल काय करेल, पण तो करून दाखवतो तिथं.
हो, कारण आता स्वामीबद्दल सांगायचं झालं तर हिंदकेसरी आणि मोठ्या मानाचा, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता त्याला नावाजलं जातं.
मस्त. हो.
तर आपण मागे पण ही गाडी पळवली होती आणि आपण त्या गाडीमध्ये 3 नंबर केला होता. त्यामुळे हीच गाडी पुन्हा आपण 4 तारखेला पळवण्याचा निर्णय केला होता आणि आपण 4 तारखेला पळवून 1 नंबर आपला तिथे मान मिळवला.
आणि भविष्यात पण ती गाडी पळेल.
हो, नक्कीच पुढे दिसून येईल ती गाडी.
बरोबर आहे. आणि जो मैदानाचा तुम्ही जाण्याचा येण्याचा काही म्हणजे तुम्ही टायमिंग काय सांगाल, किती वाजता निघले तर काय?
आता इथून आपण आदल्या दिवशी निघालो होतो, पहाटे 9 वाजता निघालो होतो इथून. मुलं निघाली होते सर्व गाडी घेऊन आणि काहीतरी मला वाटतं एक 4-5च्या दरम्यान तिकडे पोहोचले. पोहोचल्यानंतर मग बैलाला आराम वगैरे केला, बैलाला शेकवलं वगैरे, आराम दिला. त्याच्यानंतर पुन्हा सकाळी त्याची थोडीफार मालिश करून पुन्हा मैदानामध्ये मुलांनी काढलं त्याला.
मुंबईमध्ये पण ना खूप चांगला पळतोय लक्ष्या. गाडी पण जमते त्याची. मला वाटतं खाली गेल्यानंतर मला वाटतं लक्षाच्या नावाने कोणी खाली सट्टेवाले असतात ते पैसे लावतच नसतील, कारण प्रत्येकाला वाटतं लक्ष गाडी काढेल का नाही काढेल, पण लक्ष गाडी काढतंय त्यावेळेला तुम्हाला काय वाटतं, कसं बोल?
हो, काय म्हणजे आता एक आनंदाची गोष्ट आहे, एवढी मोठी लक्ष्मी आपल्या दावणीला आहे आणि ती आज आपलं नाव उंचावत घेतलेलं आहे आणि याच्यामुळं आपला परिचय पण चांगल्या प्रकारे होतो या क्षेत्रामध्ये.
आणि आता लक्ष कुठं आहे सध्या?
आता लक्ष घरीच आहे, 9 तारखेला दिसून येईल लक्ष.
बरोबर आहे. आताच मी प्रश्न घेणार होतो तुम्हाला, आपल्या मुंबईमध्ये एक चांगलासा मैदान भिवंडी इताडेला 9 तारखेला येतोय, तिथं खूप साऱ्या बक्षिसी असणार आहेत, तर काही आपल्या घरच्या गाडीचं आणि लक्षाचं काही नियोजन?
हो, नक्कीच लक्षाचं पण नियोजन चालू आहे आपलं, 9 तारखेमध्ये दिसून येईल आणि आपली घरची गाडी पण तिथे दिसूनच येणार आहे. आज वजीरबद्दल म्हणायचं झालं तर पहिली गाडी आपण वजीरची जिंकलो होतो, त्याच्यानंतर मग घरच्या पैऱ्यामध्ये दिला होता वजीरला. त्याच्यानंतर आपण मग ते घरची गाडी खेळायचं ठरवलं. ठरवल्यानंतर मग बिंजोडला नाव राजकुमार बाईंच खुटारे यांचं होतं. तर त्यावेळेस आमची चर्चा झाली सर्वांची, जयमल्हार ग्रुपची आणि बाबांची. तर बाबा म्हटले की बोलता माझं मित्रच आहे, बोलता करूया, बोलता जर आपण दोस्तीयारीमध्ये होत असेल तर आपण ती एकदम दोस्तीयारीमध्ये गाडी केली. त्याच्यानंतर जेव्हा गाडी आपली झाली त्यावेळेस राजकुमार भाई स्वतः येऊन अभिनंदन पण केलं, कारण खूप मोठ्या मनाचे माणूस आहेत ते.
आणि विशेष म्हणजे आपला गुलाल तेव्हा होतो ना जेव्हा आपल्याला सर्व साथ लाभते. आपल्या मुलांची सुट्टी मेकर विषय ड्रायव्हर, आज गाडीवर ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला?
आज आपण आदी ड्रायव्हर मानेऱ्याचे यांना बसवलं होतं आणि सुट्टी मेकर बंट्या भोईर, पवन भोईर, सचिन म्हात्रे, त्याच्यानंतर हेमंत म्हात्रे, रवी दुरव, आकाश म्हात्रे, ज्ञानेश्वर म्हात्रे, साईनाथ, ओमकार, प्रमोद भाऊ महेंद्र पवार हे सर्व आपली मुलं होती. यांनी सुट्टी छान प्रकारे केली.
अजून बरीचशी मुलं आहेत, त्यांची नावं राहिली.
हो, खूप मोठा ग्रुप आहे आपला, कारण एवढी नावं आपण कव्हर नाही करू शकत.
खूप मोठा ग्रुप. हो, बरोबर आहे. चालेल, जास्त वेळ नाही घेत, बैलांना पण विश्रांती घ्यायची आहे आणि मला वाटतं लवकरच आता 9 तारखेला पण चांगला असा गुलाल व्हावा. माझ्या चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद भाऊ.
गावदेवी माते की.